द्या माची दे.
Hello, good morning. Hello hello hello, नमस्कार. Welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आजच्या दिवसाची सुरुवात आमच्या गहू निसण्यापासून, दिवसाची नाही, आजच्या ब्लॉगची,
मला भूक लागली.
कारण दिवस तर मगाशीच उजाडला. आम्ही गहू निसत आहे इथे, कारण आम्हाला करायचे आज पाणगे.
पाणी घे.
पाणगे, आलवंगीची भाजी, वरण भात, सिंपलसा.
आज पांगे चुलीवर करणार आहे.
आणि आमचा चुलीवर, कारण शानू पण म्हणत होती खूप दिवस झाले की आम्हाला मम्मी चुलीवरचे पानगे खाऊ, चुलीवरचे पानगे खाऊ. पण आमचा मुहूर्त काही निघत नव्हता, कारण आमचे मुहूर्त इतके ठरलेले होते. 1 तारखेपासून एवढे बिझी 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 होते की काय बोलायचं काम नाही.
बिझी.
म्हणून मग आज आम्ही वेळेवर ठरवलं, म्हणजे आत्ता ठरवलं. मला तर आता बॅक पेन होऊन राहिलं थोडंसं,
बडी मम्मी घेणार.
मानेचा त्रास होऊन राहिला माझा. पण आता मी म्हटलं हे जर आपलं असं दुखणं राहील तर पानगे काही खायला भेटणार नाही. तर आज ना मंदिरात आमच्या कार्यक्रमसुद्धा आहे जेवणाचा. दुसऱ्या दिवशी जेवण केल्या जाते, सॉरी स्वयंपाक केला जाते. तर आता आमचं काही तिकडे थांबणं नाही झालं, तर मग आपण कशाला इकडे असंच राहायचं, साधंसुधं खायचं, त्याच्यापेक्षा मस्त असे पानगे करू, आलू वांग्याची भाजी करू, वरण भात, पोळी पाहिजे का?
मुलांना पोळी लागेलच.
पोळी करून टाकू आणि कढी करू. कढी करायची नाही आता.
हो हो हो.
आणि माझे जे सपोर्टिव्ह आहे ते आमच्यासोबत नसणार, विषयच नाही त्याचा. तरीही इकडे बघू शकता. <laughs> तर आता आम्ही गहू निसत आहे, 2 पायल्याचं पानग्याचं दळून आणते आणि मग करणार पानगे. तर ब्लॉग बघा शेवटपर्यंत. आणि आजचा ब्लॉग
अशा प्रकारे अशा प्रकारे सुरुवात.
हां, अशा प्रकारे आमच्या पानग्याच्या स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. जास्त कोणी नाही, आम्ही दोघीच जणी आहोत आणि आमचे मिस्टर आहे आणि आमची मुलं आहे, बस एवढ्याच ह्याच्यात.
तीन मुलं, तीन
हम्म.
3
नाही, चार चार.
बापा चार कोण?
4 मुलं कसे का?
आपलं समू न मी नानू.
समूह आणि सगळेजण नंतर येणार आहे, पण आता तोपर्यंत पानगे खायची वाट थोडी बघायची आहे. आपण आता पानगे करून घेऊ, ते
तोपर्यंत ऊन किती होईल?
समू येणार आहे.
आल्यानंतर तेव्हा वेगळे करू, कारण आता कंटिन्यू कार्यक्रम आहे आणि उन्हाळा लागत आहे. उन्हात कोणाकडून पानगे शेकणं होत नाही, त्याच्यापेक्षा आता करून घेतो आम्ही.
नाही.
आता वेळेवरचं होऊन जाते. आणि असं 2-3 दिवसा अगोदरपासून ठरवलेलं असते ना, ते काही ना काही त्याच्यामध्ये अडथळे येते. आणि माझ्याविषयी तर असं आहे की मी म्हणजे अडथळ्यामध्ये अशी अवताल भोवताल अटकलेलीच असते, म्हणून त्याच्यापेक्षा आता
अटकली. अडकी त्यात सुपारी. अडकी त्यात सुपारी.
अडथळे म्हणून.
अडकीतच सुपारी, म्हणून मग त्याच्यापेक्षा आत्ताच आम्ही ठरवलं, म्हणजे 10 मिनटं अगोदर
आई,
10 मिनटं अगोदर ठरवलं. आता आम्ही गवनी सताव ते दळून आणतो. तिकडूनच वांगे स्नेहाताईंकडे आहे म्हणते, पण ते वांगे कसे आहे तर ते मी बघते, कारण ताजे ताजे वांगे पाहिजे मस्त वांग्याच्या भाजीसाठी. तर ते जर चांगले असले ते घेऊ, नाही तर मग म्हणजे भाजी मार्केटमध्ये जाऊ. आणि जास्त काही पाखरू नका, कचऱ्यासोबत घेऊन निघून जाईल. <laughs> तर चला मग, चला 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 चला, पाणगे खायला चला.
चला चला चला, पाणगे खायला चला.
तुम्ही पण या पाणगे खायला. आणि गौऱ्या भेटल्या पाहिजे मेन म्हणजे, गौऱ्या भेटणं मुश्किल आहे.
मुश्किल आहे. चला, एक एक 5 वाजू आपण.
आई, मला दिसला.
हो झालं, हे दोन पायल्याचं घेऊन देते.
हे बघ आई, हे बघ, हे
दोन पायल्याचं लागणार नाही, पण आणून ठेवून देते.
नाही लागणार. हे दळून
आई, हे बघ,
हां
हे बघ आई,
येते तोपर्यंत आपली भाजी वगैरे.
हो, नाही तर का भाजीचं आपण पहिले घरी जाऊ तुमच्या.
आई हे बघ, हे बघ ना आई, हे बघ, हे बघ
काय आहे
हो, हे बघ.
ना, सगळं मी काढले.
हो हो, मशीन लावून.
मी एवढंच काढले.
अगं अगं अगं, सांडेल नाही.
अलगो अलगो. चला शिंका याच्या आधी उठा.
बंद.
वांगे चांगलेच आहे, त्याच्यामुळे वांगे आणणं कॅन्सल.
खोबरंही आहे,
खोबरं हो मसाला बनवायसाठी.
खोबरं पण आहे.
आता फक्त कढी करायसाठी ताक आणायचं आणि कढीपत्ता नाही आहे.
कढीपत्ता लागेल. कढीपत्ता नाही
हो, ताजा कढीपत्ता पाहिजे. तो आहे आमच्या पाठीमागे.
एवढं पॅकेट मला घडी करून द्या.
तर आल्या आल्या आम्ही कामी लागलो आणि व्हिडिओ करायची काही आठवण नाही राहिली आम्हाला. तर आता सर्वात आधी मी कढी फोडणी देत आहे आणि इकडे स्नेहाताई आलू वांग्याचे काप करत आहे. तर चला मग आलू वांग्याच्या भाजीची जी रेसिपी आहे.
विचार केला होता की या दोघांना पाठवणार म्हणून मार्केटमध्ये, पण या दोघांना काही वेळ भेटतच नव्हता. तर म्हटलं आम्ही जाऊ द्या, यांच्या दोघांच्या मागे जर राहिलो तर आपला वेळेवरचा जो प्लॅन केलेला आहे तो सुद्धा फ्लॉप होऊन जाईल, पानगे काही खायला मिळणार नाही. म्हणून मग आम्ही दोघीच जणी गेलो, म्हणून आम्हाला थोडासा वेळ पण झालेला होता. पानगे जेव्हा आम्ही शिजवायला गेलो ना वर, तेव्हा अंधार झालेला होता खूप.
आपल्याला
हो झाली.
आलू किती टाकू? हाय का मोठा टाकून देऊ?
एकच टाका फक्त. हो. भरपूर झाली ते. भाजी. याच्यात भाजी नाही.
याच्यात भाजी द्या. हो. सीता. हे आहे का? नाही, सुरुवात केली माझ्या लक्षात नाही. आलू पहिले मॅगी छान. कढीची.
और और तुम बटाटे कापा मोठे मोठे काय. बघा, बटाटे बघ टाकू एक एक टाकू का? बघा नका, एक चमचा, एक चमचा झालं. तुम्हाला पण बटाटा पाहिजे नाही? टाकून तुम्हाला पाहिजे होता. टाकू.
भिजलं हे, भिजलं, भांडं नाही बसलं,
आई, मी तर पप्पा घाबरलो होतो ना.
घाबरलो होतं.
हो.
भांडं नाही बसलं.
हे
चला.
वास येऊन राहिला.
ते भाजीचाच वास आहे, मॅगीचा कुठे आहे?
नाही नाही, येऊनच राहिला. खोटी बोलताय तू.
पहा बरं त्याच्यात भाजी आहे मस्त.
तू मला करून दे ना भाजी.
हो, झाल्यावर मग. सरक तिथे नळी आहे गॅसची, सरक. फायर होते बा.
हा.
फायर ब्रिगेडचा नंबर किती आहे?
100.
हां, ॲम्ब्युलन्सचा?
100.
ॲम्ब्युलन्सचा?
102.
हां, आणि काय अजून काय आहे? पोलीसचा?
पोलीसचा.
पोलीसचा.
100.
झालं, असंच नाही.
एवढं सगळं कसं वेळेवर जर आपण मॅनेज करतो म्हटलं म्हणजे गवऱ्यांपासून सगळं सगळं सगळं, तर थोडा वेळ होऊनच जाते. मार्केटमध्ये करणारवाल्याला जो आहे स्वयंपाक करणारवाल्यांना जर मार्केटमध्ये सुद्धा जायचं काम पडलं तर मग कसं वेळ होऊनच जातो. तर सर्वात आधी मी कढी फोडणी देऊन दिली आणि मग भाजी फोडणी दिली. त्याच्यानंतर मग इकडे कुकर लावला. आता भिजवते पाणग्याची कणिक आणि मग जाणार आम्ही वर पाणगी करायसाठी. तर गवऱ्या ज्या आहे त्या सर्वात आधी फोडून घेणार. बरं झालं मला वाळलेल्या गवऱ्या मिळाल्या. 2-3 ठिकाणी फिरली मी, पण गवऱ्या ओलसरच होत्या. त्याच्यामुळे म्हटलं आता झालं, आपल्याला कॅन्सल करावं लागते, कारण ओलसर गवऱ्यांची पानगे होत नाही व्यवस्थित, खूप वेळ लागतो आणि पेटायलासुद्धा खूप वेळ लागतो. मागच्या वेळेस ना माझ्या आत्तूसासू आल्या होत्या आणि त्यांची मुलगी म्हणजे माझी नणदबाई, शीतलताई आल्या होत्या तेव्हा त्यांना पानगे खायची खूप इच्छा होती, पण आमच्या इंधन तर आमचं ओलं होतंच, चुलीवर स्वयंपाक करायचा म्हणून ठरला होता, पूर्ण केला पण होता, पण खूप वेळ झाला होता. आणि माझ्या गालाला ना इथे फूक मारता मारता एकदम गंजाजवळ गेली होती मी, ओल्या काड्या होत्या त्याच्या कारणाने विजतच जाय, तर मग फूक मारायला गेली मी तर मला गंजच लासला होता, त्याचं एक निशाण झालेलं होतं गालावर माझ्या, ते अजूनही थोडंफार दिसते. तर तेव्हा मग गौऱ्या पण आमच्या अशाच होत्या ओलसर, म्हणून आता मी म्हटलं ओलसर जर गौऱ्या भेटल्या तर आपण कॅन्सल करून टाकू, कारण खूप त्रास होते आणि खूप धूळ होते आणि मेन म्हणजे पानगे थोडेसे धुपटान लागते, म्हणून मग थोडं म्हटलं आता जाऊ दे आपण कॅन्सल करून टाकू म्हणून. पण आणखी एका घरी गेली, तिथे माहिती पडलं की वाळलेल्या गौऱ्या आहे म्हणून, तर मग गौऱ्या घेतल्या, घरी आलो आणि मग स्वयंपाकाला तर सुरुवात केलीच. आणि आता गौऱ्या पूर्ण फोडून झाल्याच्यानंतर छान असं एकावर एक असं रचून घ्यायचं, असं पहाडासारखं रचून घेतल्यानंतर अंदर कागद ठेवलेले होते, ते कागदाला पेटवलं, पण गौऱ्यानं पेटायचं नावच नव्हतं. याच्यात जर तुराट्या वगैरे असत्या ना तर आणखीन म्हणजे लवकर पेटलं असतं. तर खूप खूप आमच्या अथंग प्रयत्नानंतर ते कसंबसं थोडंसं पेटलं, पण त्याच्या आधी आम्हाला धूळ हे ते डोळे म्हणजे सवय नसते ना, त्याच्यामुळे नाही का खूप त्रास होते धुळीचा वगैरे. आणि मला तर एलर्जी आहेच, मला शिंका खूप सुरू होऊन जाते मग, तरी त्यावेळेस तेव्हा एवढ्या काही शिंका आल्या नाही. आम्ही खूप ट्राय केलं दोघा तिघांनी पण, सर पण आले होते, सरांनी पण ट्राय करून बघितलं पेटवायचं, पण ते काही जमलं नाही. पण थोड्या वेळानंतर मग आम्ही नाही का एकदम वरचेवर कागदं पेटवत गेलो, जसा ते एकदम पेट घेऊन घेतला तेव्हा मग एकदम असं पेटून गेलं. पेटल्यानंतर मग म्हटलं बरं झालं हो देवा, म्हणजे एक मनाला शांती भेटली. कारण आम्हाला जवळपास अर्धा तास आम्ही त्या म्हणजे ते जगरं पेटवण्याच्याच मागे होतो. आणि याला हो जगरं म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणल्या जाते कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि पानगे आमच्याकडे पानगेसुद्धा म्हणतात यांना, तर अमरावती साईडला याला काय म्हणते रोडगे, रोडगे म्हणल्या जाते. तर वेगवेगळ्या पद्धती आहे, सगळ्यांच्या वेगवेगळे नावं आहे पदार्थांचे. तर आणि पुन्हा काय दालबाटी जी असते ना त्याचीसुद्धा बाटी अशीच प्रकारे केली जाते, पण ते तुपात भिजवून असते पूर्णपणे, तर ते सुद्धा खूप छान लागते. मी इथे राहायला यायच्या आधी आम्ही फिरायला गेलो होतो, आई बाबा मी दादा ताई, तर हे नव्हते कारण यांची जस्ट इथे ड्युटी लागलेली होती, म्हणजे सुरू झाली होती, तर त्यांना काही सुट्टी मिळाली नव्हती, तर आम्हीच फिरून आलो. तर तिकडे ना आम्ही मांडू म्हणून आहे, म्हणजे न जग आपलं इथं गेलो होतो, कुठे म्हणते आठवत नाही मला, उज्जैनला गेलो होतो. उज्जैनवरून इंदोरला गेलो आणि तिकडेच मांडू वगैरे आहे तिकडे गेलो होतो. तर तिकडे छान अशा बाट्या ज्या आहे ते करणं तयार सुरू होतं. आम्हाला इतकी भूक लागली होती, खूप जास्त जोरात भूक लागली होती. पण कसं आता काय खायचं, एक तर कसं तिकडले पदार्थ असले की जास्त दिवस तिकडलं खाणं पण नाही होत, दुसरीकडलं समजा कोणच्या दुसऱ्या ठिकाणचं, तर काही खायची इच्छा पण नव्हती होत. समोसासुद्धा वेगळा लागत होते टेस्ट. तर मग ते शानूसाठी आणि ज्ञानूसाठी म्हणून ते बाटी घेतली होती, पण ते आम्हीच संपवली. इतकी छान टेस्टी लागत होती, मस्त नुसतंच खाल्ली आम्ही, तरी पण खूप छान लागत होती. तर असा आमचा तेव्हाचा एक्सपिरियन्स होता. तर आता हे जगरं जे आहे छान मस्तपैकी पेटलेलं आहे, हे छान आता पेटू देणार. हे कसं थोडंसं जरी हे राहिलं ना तर मग धुपट्यान वास येते. तर काही गवऱ्या जळायच्या होत्या ना, तर मी इकडे बघा कशा बाजूला काढून ठेवलेल्या आहे त्या गवऱ्या. तर याला असं छान पूर्ण पेटून झाल्याच्यानंतर असं पसरवून घेतलं. आता यावर टाकणार पानगे. तर व्यवस्थित असा गोल गोल करून, कारण की बराच वेळ झाला पानगे करून तयार होते, तर थोडासा आकार त्यांचा बदललेला होता, म्हणून मग हाताने थोडासा गोलाकार केला आणि पानगे टाकले इथे. आणि गवऱ्या काही कशाच दिसत होत्या म्हणून गवऱ्यासुद्धा साईडला करून घेतल्या आणि ते आता पेटवून घेणार पूर्ण कागदांनी, कारण की कसं हे झाल्याच्यानंतर म्हणजे पानगे थोडेफार शेकत आल्याच्यानंतर मग गवऱ्याच्या ह्याच्यात असं दाबून ठेवावं लागते, निवाऱ्यामध्ये निव्यामध्ये दाबून ठेवावं लागते पानग्यांना, कारण जर आले सोले म्हणजे व्यवस्थित शिजून जाते पानगे. तर त्याच्यासाठी आता हे बाजूला जे गवऱ्या काढून ठेवलेल्या आहेत त्या पेटवणार. तर हे आले होते, मी म्हटलं पेटवा आता तुम्ही, आम्ही आतापर्यंत पेटवतच बसलेलो होतो. तर यांचं काहीतरी हाशी मजाक चालू होता. तर आम्ही असंच हसत खेळत पानगे असे शिजवून घेतले आणि भरभर उडू <laughs> त्यांनी हवा मारणं सुरू केलं, इकडे तिकडे उडत होतंच नाही. आता उठून पळूनच गेला तिकडे, कारण ते उडत होतं ना पूर्ण. ते झालं पेटून. आता त्यांना म्हटलं ह्याच्यावर आपण आता पानगी पूर्ण शिजत आलेच होते, तर ते पेटलं असेल तर ते सुद्धा याच्यावर टाकून द्या म्हटलं. आणि मस्त असे पानगी शिजून झाल्याच्यानंतर आम्ही ते आता काढून घेणार आणि मग जेवण करणार. पण जेवण करताना सुद्धा लाईट गेली, त्याच्यामुळे मग मी ब्लॉग शूट केला नाही, कारण भूक लागून होता सर्वांना आणि मी ब्लॉगच्या मागे राहिली असती अंधारात, तर मग कसं थोडंसं गडबड झाली असती. त्याच्यामुळे मग मला पण भूक लागलेली होती, कारण गरम गरम पानगे <laughs> पोट असं पोटात असे उंदरं नाचत होते, म्हणून मग मी म्हटलं ब्लॉग काही शूट करावं नाही. आणि मेन म्हणजे लाईट नव्हती ना, त्याच्यामुळे मग मी काही शूट केलं नाही. तर असो, जाऊ द्या.
आजचा प्रोग्राम आमचा झालेला आहे. अशा प्रकारे आमचे पानगे शिजलेले आहे. आता यांना पुसायचं आहे खाली जाऊन, त्याचीसुद्धा पद्धत सांगते मी तुम्हाला. चला,
बुक नाही घ्यायचा.
झाले बापा आमचे पानगे.
आता आम्ही पुसणार आणि जेवणार.
जेवणार. खमंग असा वास येऊन राहिला पानग्यांमधून, है ना? गरम आहे का?
मग गरम आहे. मॅडम, मॅडम,
स्नेहा म्हणतो, शानू कुठे गेली? स्नेहा कुठे गेली?
मॅडमनी काय कारभार केला?
घे, चुलीवरचे पानगे केले शानू. तुला आवडते ना चुलीवरचे पानगे?
भाजीचं इतकं छान.
तर हे बघा, यात टाकलेले आहे पानगे. कापड असेल तर कापड, नाहीतर मग असं एखाद्या बेकार पिशवीमध्ये घ्यायचे आणि बस त्याला असं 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 केलं. पानगे जळले आमचे काही पानगे, जास्त नाही जळले, 2-3 जळले. कमाल आहे.
वरण बंद करून वरणाला हे झालं ना. इकडे वरण गरम होत आहे, कढी गरम गरम गरम, तेव्हाच कढीची मज्जा.
आणि तिकडे कढी, कारण कढी पाहिजे गरम गरम, त्याच्यामुळे एवढेच आहे. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. कालचा व्हिडिओ जो आहे तो एंड नाही केला मी, तर आज कंटिन्यू ठेवत आहे, कारण काल गेली होती लाईट आणि लाईट नसल्यामुळे काय ब्लॉग बनवायचा म्हटलं. तर काल मस्त जसं जेवण झालं होतं आमचं, इतकी छान भाजी झाली होती मस्त. आणि आजसुद्धा पानगे आहे आमच्यासाठी उरले, कारण अंदाज काही लागला नाही पानगे किती होईल किती नाही. तर आज पण आमचं सकाळचं जेवण होऊ शकते एवढे पानगे आहे. आणि भाजी करावी लागते फक्त थोडीशी, तर भाजी करणार पानगे आणि बस एवढंच. तर वरण भात थोडासा मांडून देऊ. तर मस्त मनसोक्त असे काल पण आज पण मन भरून पानगे असे खायला मिळाले, पानगे घरी केले तर. तर आता स्नेहाताईकडे नाश्ता आहे. तर स्नेहाताईंनी मला काल सांगितलं की इकडेच नाश्ता करा म्हणून, तर इकडेच नाश्ता करायला या म्हणून, तर मी चालली आहे त्यांच्याकडे. तर चला. आगे क्या सर? गरम पानी की बकेट, गरम पानी चाहिए? आयता उईता पाहिजे? आयता उईता चाहिए? गरम हो क्या? हो, एक काम करो सर, अभी आप ड्युटी. बाई मला सकाळी उठून त्रास देते, उठल्या उठल्या इकडे या तिकडे जा, इकडे या तिकडे जा.
सकाळ व्हायचीच आहे आता. ही बाई आता उठली वाटते 9 वाजता.
मग झोपू नाही देत, झोपू नाही देत ना काही नाही.
उठल्या उठल्या झोपत असते का? योगा करायला उठणार होता ना तुम्ही? हा, हाच आहे का तुमचा योगा?
<laughs>
आम्ही केला योगा.
केला?
मग आम्ही नाही करत.
मग मला एक कॉल तर करायला पाहिजे होता ना.
सर यांनी योगा केला का सर, का झोपून होत्या सर?
कारण की म्हटलं तुमची झोप डिस्टर्ब होईल, झोपल्या असेल.
आमच्या सरला हां, काय पण सांगते हा, काय पण.
काय पण, पण आम्ही साखर.
तर असं आमचं चालू असते. आणि आज आता इकडे नाश्ता केल्याच्यानंतर तिकडे जेवण करणार. आता मी काही शूट करत नाही, ब्लॉग खूप मोठा होऊन जाईल आणि मला आज भरपूर असे काम आहे, तर त्याच्यामुळे आज मी ब्लॉग काही करणार नाही. तर ब्लॉगला करते मी इथेच एंड. तुम्ही पण या सगळेजण नाश्ता करायला, मी पण नाश्ता करते. चला तर भेटते उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. त्यामुळे ना नोटिफिकेशन येऊन जाते बेल आयकॉनवर क्लिक केल्यामुळे, म्हणजे तुम्हाला कळून जाते की माझा नवीन ब्लॉग आलेला आहे, तुम्ही इझिली बघू शकता. चला तर मग bye bye, bye bye, take care.